तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा आजच्या नवीन व्हिडिओत. आज आमच्या बंधार दे का बंधार या आणि बंदराच्या समोरच शेत आहे. तर केतन आज लावणीसाठी आले. केतनच्या सोबत रामदास काका आणि तुकाराम काका पण आहेत. आणि तुकाराम तांबे आणि रामदास टिंगरे या शेत थोडासा आता नांग चिकोल करून घेतील. काय तर चिखल करायचं आहे ना? अच्छा, आता या. आता काही चिकोल करायचं आहे आणि मग इकडं हा भात लावायचा आहे ना त्या साईडला. हतना घेणार आणि या शेतात लावायचा आहे. तर हा शेत यांचा आहे, आदिवासी वाडीवरचं 900. त्यांची एक झोपडी आहे आमच्या कोलीवाड्याच्या समोरच. यो हतना कोलीवाडो दिसतंय आमचो वाशी हवेली गावचो. आणि इकडशी बंदरावर जावला रस्तो आहे. आणि बंदरावरशी आता आतमध्ये आलो ना मी ती झोपडी, तर या झोपड्यात हे रेत असतात. खोंडखोल आदिवासी वाडीवर त्यांचं घर पण आहे, पण मोस्टली ते हतं पण रेवला असतात या छोट्याशा झोपड्यात. हे त्यांचा जागो आहे ना, तर दरवर्षी शेती पण करतात. तीन तीन नांगर लावल्यात ते का, एक दोन तीन, पटकन होऊसाठी. पाऊस पण आलाय. पाऊस आलो का मस्त वाटतं.
झोपडी देखा किती मस्त आहे, छोटीशी झोपडी आहे, कापडाची बनवले. आतना खांब वगैरे उभं केल्यात आणि थोडंसं जमिनीला खोबा वगैरे केलेला आहे. आणि बाकी आतमध्ये सगळं संसार आहे, कपडं, चूल आणि जा काय साहित्य लागतं त्या सगळा, भांडी कुंडी. आणि मस्त कुंपण आहे अशी चारी बाजूनी. हे एक झाड आहे शेकटाच्या शेंगाचा, त्याच्या खालती पण जाला बिला ठेवल्यात. मस्त खाडीत मासं विसं पकडायला पण जातात ती लोका. त्याचा अंदाज तुम्हाला असेलच. बाकी पूर्ण ही कुंपण अशी चारी बाजूने. आणि अशा पद्धतीने शेतकरी सगळं एकामेकाला सहकार्य करत सगळ्यांची शेता नांगरून देत असतात, लावणी करून देत असतात. या सगळ्या गाववाल्यांचा म्हणजे गावची एकी, गावाची एकी माणसांची. एकामेकास सहाय्य करू. आतमनशी देखा कशी झोपडी आहे. काढला भाताचा. ते देखा भात तयार करून ठेवलंय. लावायला माणसं येणार आहेत भरपूर, त्यांच्या सगळ्यांसाठी. इथंच जेवायला बसणार मग? इथंच बसतील ना? हे देखा, सगळं चिखोल करून झाले पूर्ण शेत. आणि लावणीसाठी आता माणसं येत चालले झाले. या बाजूला पण अजून करावचं आहे चिखोल. आणि इकडं गवत करावला सुरुवात झाली.
जरा आता उतरतो ना.
या मस्तपैकी म्हावरा आणलाय बनवावला. हे देखा, दोन अगरबत्त्यो आणि यो नारळाच्यो वाऱ्यो आत. नारळ मनसावर आहे लावणीचो. तर आता लावणीला सुरुवात होईल. नारळ मनसावनाची व्हिडिओ मिस झाली आपल्याकडून. हे देखा, आता सुरुवात करतील लावायला.
हो, 12ची ST आली. आताच आमचा या जवळच बस स्टॉप आहे. ठीक आहे, प्रसाद वाटतात प्रत्येकाला, खोबऱ्याचा प्रसाद. देवला फिरतात पूर्ण शेतात. याईच नारळ मनसावलं. मी थोडंसं फक्त बाहेर गेलो बस शेताच्या आणि नारळच मनसावून जायलो. उरावते ते का कैसं. नांगरी बाहेर पडल्यात, आता हे लोक लावून घेतात. नांगरी आता आराम करतात, पाणी बिनी पिऊन घेतात.
आता लावायला सुरुवात केलं ना तर मग पाय
इंग्लिश हटखोर आहेत, हटखोर. महादेव मामा, महादेव मामा ही सुरुवात केली ते का लावायला.
आणि इकडे आहे नाव माझा वाशीला हवलदार.
वाशीला हवालदार बोलतात ना तुम्हाला?
हवलदार बोलतात.
आमच्या गावांची लोक.
कुठेवर गेला ना तरी मला हवलदार बोलतात.
नाव महादेव.
आहे खरा नाव महादेव, नकली नाव हवलदार.
हवालदार मामा ही लावायला सुरुवात केलंय.
हा, सुरुवात केलं.
बाकीची मंडळी केव्हा येईल?
आता येते. कुमला, कुमला.
कुंभला.
कुमला आदिवासी वाडी.
हा, कुंभे आदिवासी वाडी ना. खोंडकोलचे पण आहेत ना काही लोक? फुल उत्साहात काम चालू आहे, गाणी बिनी बोलत बोलत. आदिवासी लोकांची भाषा आहे, मना तर नाही समजत, तुम्हाला समजली तर देखा.
बैल जाम दमलेले दिसतात, आराम करतात सध्या. आणि आता या शेतात पण लावायला सुरुवात केलं आहे. हे सगळं मूठ आहेत ना, ते बांधांच्या मंदा ठेवल्यात हैत ना हाणून या पाणी बाहेर निघतंय. 3 वाजले, 3. नांगरी आहेत ना ताई, सकाळची 11 वाजता फक्त भाकरी खाल्लंय, अजून जेवल्यात नाही. या जवळ सगळं चिकोल करून होल ना, हे मूठ बाहेर करतात. हे ते थोडासा नांगरावचा रिलाय ता झायला का मग जेवणार डायरेक्ट. आता सध्या सगळी बाहेर पडल्यात, ती आपण ते का किती लावून जायला.
तुला काय समजव, तू ये डोक्यानं असतो ना. हा, ही गाडी तुला बाहेर चालू आहे इथं. वा, किंमत तर बाबा टिमट टोकलेला.
हे देखा, 6:45 वाजलं तरी सूर्यदेव अजून मावळलाय नाही, अजून बरोच दिवस बाकी आहे.